बराच वेळा आपण मार्केटमध्ये दाबेलीसोबत किंवा वडापावसोबत एक हिरवी चटणी नेहमीच खातो. तर ही चटणी फक्त पुदिन्यांच्या पानांची नसून त्यामध्ये वेगळ्या काही इंग्रेडियंट्सचा वापर करून अगदी टेस्टी अशी ही चटणी बनवलेली असते. चला तर मग आता आपणही तशीच चटणी बनवणार आहोत. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तिखट चटणी बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. ती व्यवस्थित एकदा एक दोन पाण्याने धुवून घेतली आहे. आता आपण ती थोडीशी अशी कट करून घेऊया. एका मिक्सर जारमध्ये मी ती ट्रान्सफर करणार आहे. त्यामध्ये मी ह्या 3 हिरव्या मिरच्या ॲड करते आणि 2 ते 3 मी इथे लसणाच्या पाकळ्या ॲड केल्या आहेत. अर्ध लिंबू घेतलं आहे, ते देखील आता आपण यामध्ये व्यवस्थित असं पिळून घेणार आहोत. थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. आपली ही हिरवी चटणी शेवटपर्यंत बिलकुल हिरवीगार राहावी त्यासाठी यामध्ये मी आईस क्यूब ॲड करणार आहे. 2 आईस क्यूब मी इथे ॲड केलेत. आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये अगदी बारीक याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर ही मिक्सरमधनं मी बारीक करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी पूर्ण मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही हिरवीगार अशी चटणी तयार झालेली आहे. यामध्ये आपण बिलकुल पुदिन्याचा देखील वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही याचा कलर आणि टेक्स्चर बघू शकता. अगदी मस्त. आपल्याला बऱ्याच वेळा पाणीपुरीमध्ये किंवा मग आपण ज्यावेळेस दाबेली वगैरे खातो तेव्हा अशी चटणी मार्केटमध्ये असते. तर अगदी तशीच टेस्ट असलेली आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी चटणी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा की तुमची ही चटणी.